महिला व बाल विकास विभागाअंतर्गत मागे एक मोठी जाहिरात ही प्रसिद्ध झालेली होती. आता ही जी जाहिरात आहे कोणत्या कोणत्या पदासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली होती आणि त्यानंतर याची परीक्षा ही कधी आहे आणि कशा प्रकारची आहे. तर मित्रांनो, रिसेंटली तुम्ही बघितलेलं असेल की महिला व बाल विकास विभागाअंतर्गत हॉल तिकीट जे आहे ते इश्यू झालेले आहे मेल मार्फत आणि त्यानंतर टेक्स्ट SMS मार्फत तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे. आणि याची जी परीक्षा आहे ती 10 तारखेपासून सुरू होणार आहे, म्हणजे 10 फेब्रुवारीपासून. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे किंवा काही विद्यार्थिनींच्या मनामध्ये संभ्रम आहे की हे महिला बाल विकास अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिकेची परीक्षा आहे की काय, तर हा संभ्रम आहे. तर असे अनेक संभ्रम जे आहे ते आज आपण तुमचे दूर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये कोणत्या कोणत्या पदांसाठी परीक्षा होणार आहे, परीक्षेची तारीख कधी कधी आहे, त्याचा सिलेबस कधी कधी आहे आणि परीक्षेची वेळ कशा पद्धतीची आहे या गोष्टीवरती आपल्याला आज चर्चा करायची आहे. मी विनोद राठोड, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं पुन्हा मनापासून स्वागत आहे. बघा, इथे महिला व बाल विकास विभाग शॉर्टकटमध्ये तुम्हाला भरपूर ठिकाणी इथे फक्त WCD असं आढळेल, म्हणजे काय, Women and Child Welfare Department. याचे हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहे आणि 10 फेब्रुवारी पासून परीक्षा ही तुमची होणार आहे. तर बघा, सगळ्यांना असं एक मेल किंवा टेक्स्ट आलेला असेल, सेम ह्या पद्धतीचं मेल किंवा टेक्स्ट. त्याच्यामध्ये बघा, dear candidates, hall tickets will be available for Women and Child Welfare Recruitment exam on 2 Feb 2025 after 5 PM. म्हणजे 2 फेब्रुवारी पासून हॉल तिकीट हे तुम्हाला उपलब्ध झालेले आहे. काहींना उपलब्ध झालेले नसतील त्यांनी व्यवस्थित चेक करा. आणि याची जी लिंक आहे ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि आपल्या Telegram चॅनलमध्ये वर सुद्धा अवेलेबल आहे, तिथून तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. Please visit official website of Women and Child Welfare Department for downloading the hall tickets. You will receive email in spam or inbox and SMS notification regarding download of the hall ticket. Okay, regards WCD department. अशा पद्धतीचं तुम्हाला एक SMS आलेला असेल, त्यानुसार तुम्ही हॉल तिकीट आता डाउनलोड करू शकता. तर त्यानंतर इथे बघा, परीक्षा कशा पद्धतीची होणार आहे आणि कोणत्या कोणत्या पदांची परीक्षा होणार आहे तेही आपल्याला बघायचं आहे. ऑनलाईन परीक्षेचे स्वरूप, संगणक आधारित परीक्षा म्हणजे काय, तर CBT computer based test अशा पद्धतीची परीक्षा ही होणार आहे. घेण्यात येणाऱ्या ऑनलाईन परीक्षा प्रश्नपत्रिका ह्या मराठी व इंग्लिश भाषेमध्ये, मराठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर असणार आहे. MCQ type question paper असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या घेण्यात येईल. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास 2 गुण ठेवण्यात आलेले आहे. म्हणजेच याचा अर्थ काय आहे, 100 प्रश्न असतील तर 200 गुण अशा पद्धतीने. ज्या पदांसाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्याची आवश्यकता नाही अशा पदांकरिता उमेदवारांची निवड करताना संगणक आधारित कम्प्युटर बेस एक्झामिनेशन घेण्यात येणारी ऑनलाइन परीक्षा मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुणांची याप्रमाणे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक वगैरे वगैरे वगैरे. ओके, तर इथे या यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या 45% गुण मिळवणे अनिवार्य आहे. आता हा मुद्दा काय आहे तर बघा, ऑनलाइन परीक्षा घेणार आहे आणि त्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं की जिथे फिजिकल वगैरे आहे किंवा काही टेक्निकल आहे ते सोडून सगळ्यांची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये काय असणार आहे, 100 प्रश्न आणि 200 गुणांची परीक्षा ही असणार आहे. आणि त्या यादीमध्ये नाव येण्यासाठी 45% गुण आवश्यक आहे, म्हणजे 90 मार्क यादीमध्ये नाव येण्यासाठी. निवड नाही, निवड होणार नाही. आणि त्यातल्या त्यात ज्यांची शारीरिक चाचणी नाही आणि ज्यांचे टेक्निकल सब्जेक्ट नाही तशा विद्यार्थ्यांना फक्त एक परीक्षा घेतल्यानंतर सिलेक्शन करणार आहे. समजलं? हा तो मुद्दा आहे. पुढे बघू आपण काय आहे आणखी ते. लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, स्वयंपाकी गट क या पदांसाठी 120 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल व त्यानंतर 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. म्हणजे समजलं, याच्यामध्ये हे 3 पदांची लेखी परीक्षा 120 मार्क आणि 80 मार्कांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येईल. 120 गुणांच्या लेखी परीक्षेमध्ये म्हणजे हे जे वरचे पद आहे इथे तुम्ही लेखी परीक्षेत जरी पास झाले तरी तुम्हाला 80 मार्कांची व्यावसायिक चाचणीमध्ये पण पास होणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुमची अंतिम निवड होणार नाही. 120 गुणांच्या लेखी परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयांवरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 30 गुणांची याप्रमाणे एकूण 120 गुणांची संगणक आधारित परीक्षा घेण्यात येईल. जे उमेदवार लेखी परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करतील असे उमेदवार व्यावसायिक चाचणीसाठी पात्र राहतील. म्हणजे वरच्या ज्या पदांसाठी 45% पेक्षा जास्त ज्यांना गुण आहे त्यांना व्यावसायिक चाचणी देता येईल, परंतु दोघांचे 200 मिळून मेरिट लागेल, त्या मेरिटमध्ये बसल्यानंतरच तुमचं सिलेक्शन केलं जाईल, अन्यथा सिलेक्शन होणार नाही. व व्यावसायिक चाचणी यामध्ये उमेदवारांना प्राप्त केलेल्या एकत्रित गुणांच्या आधारे निवड सूची तयार करून निवड सूचीतील पात्र उमेदवारांची गुणवत्तेनुसार नियुक्तीकरिता शिफारस करण्यात येईल. मी आता जे बोललो तो तेच या ठिकाणी लिहिलेलं आहे. व्यावसायिक चाचणीकरिता निवड करावयाच्या उमेदवारांची संख्या निश्चित करण्याचे अधिकार आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांना आहे. त्यांना ज्या पद्धतीने वाटेल त्या पद्धतीने त्या ठिकाणी तुमची निवडही केली जाईल. ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप सगळ्यांना समजलेलं आहे. आता या ठिकाणी आपण जे 3 पद बघितले त्यांच्यासाठी पण हा सिलेबस आहे, सगळ्यांसाठी हा कॉमन सिलेबस आहे, पण ते 3 पद सोडून बाकीच्यांसाठी हा सिलेबस आहे. याच्यामध्ये मराठी ग्रामर आहे 50 गुण, इंग्लिश ग्रामर 50 गुण, सामान्य ज्ञान 50 गुण, भौतिक चाचणी 50 गुण, एकूण 200 गुण, 100 प्रश्न आणि 25 25 25 25 प्रश्न. महाराष्ट्रातील कोणतीही सरळ सेवा पास करायची असेल तर हाच पॅटर्न आहे. याच्यावरती लाईफ टाईम काम करा, पाहिजे तेवढी महाराष्ट्रातील सरळ सेवा परीक्षांमार्फत नोकरी मिळवा. चालेल. हे 10 तारखेपासून सुरू होणाऱ्या WCD परीक्षेचे स्वरूप आहे. 10 तारखेपासून सुरू होणार आहे. आता बघू आपण 10 तारखेला कोणत्या कोणत्या पदांची परीक्षा होणार आहे ते आपण बघू आणि वेळ काय आहे ते आपल्याला इथे बघायचं आहे. 10 तारखेला परीक्षा सुरू होणार आहे तर 17 फेब्रुवारीपर्यंत शेवटचा पेपर असणार आहे. त्यानुसार तुमचं तिथे वेळापत्रकामध्ये किंवा हॉल तिकीटवरती तुम्हाला डेट आलेली असेल आणि कोणत्या कोणत्या पदांसाठी तुम्ही अर्ज केलेला आहे ते तुम्हालाच माहिती. 10 तारखेला बघा सकाळी 9 वाजता शिफ्ट होणार, सुरू होणार, 2 तासाचा पेपर आहे. 9 ते 11, 1 ते 3 आणि 5 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत परीक्षा चालणार आहे. 120 मिनिट, 120 मिनिट, 120 मिनिट म्हणजे 2 तास. मग कोणत्या पदांसाठी परीक्षा आहे? परिवेक्षिका अधिकारी, परिवीक्षिका अधिकारी, परिवीक्षिका अधिकारी, परिवीक्षिका अधिकारी, परिवीक्षिका अधिकारी. त्यानंतर 11 तारखेला बघा सकाळी 9 ते 11, 9 ते 11, 9 ते 11 कोणाचा असणार आहे? आणखी परिवीक्षक अधिकारी आहे. 9 ते 11 संरक्षण अधिकारीची परीक्षा आहे. 1 ते 3 परिवेक्षक अधिकारीची परीक्षा आहे. 1 ते 2.5 इथे लघुलेखन उच्च श्रेणी गट का आपण इथे बघितलेले 200 मार्कांची परीक्षा आहे का यांची? नाही, तर 120 मार्कांची परीक्षा आहे, म्हणून 90 मिनिट दिलेला आहे, म्हणजे 1.5 तासाची ही परीक्षा आहे. हे तुम्हाला इथे समजलेलं असेल. त्यानंतर 5 ते 7 या ठिकाणी परिवेक्षिका, नंतर 5 ते 6:30 लघुलेखन आणि 9 ते 11 हे सकाळचा टाइम आहे, 9 ते 11 परिवेक्षिका. त्यानंतर ही तारीख आहे 12 तारखेला. आता या ठिकाणी बाकी तुम्ही बघू शकतात की कोणत्या कोणत्या पदांची परीक्षा होणार आहे ते सांगून देतो. परिवेक्षक अधिकारी, संरक्षण अधिकारी, लघुलेखन उच्च श्रेणी, नंतर लघुलेखन निम्न श्रेणी आणि स्वयंपाकी. त्यानंतर वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, कनिष्ठ काळजी वाहक गट ड यांची परीक्षा होणार. ज्या ठिकाणी 90 आहे त्या ठिकाणी 80 मार्कांची व्यावसायिक चाचणी ही होणार आहे, 80 मार्कांची. तर बघू शकता तुम्ही अशा अशा पदांची काय होणार आहे ही लेखी परीक्षा 10 तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यानंतर 17 तारखेला शेवटची तारीख आहे. आता सगळं काही तुमचं क्लिअर झालेलं असेल. याच्यामध्ये क्लिअर एक झालेलं असेल, ज्या महिला आहे मुलींनी Anganwadi supervisor साठी अर्ज केलेला असेल त्यांना कळालं असेल की ही परीक्षा अजून अंगणवाडी supervisor ची तारीख आलेली नाही. तरी महिला व बाल विकास विभागाअंतर्गत ज्या ज्या पदांची ही जाहिरात होती त्यांची परीक्षा या ठिकाणी घेण्यात येणार आहे 10 तारखेपासून. काही शंका कुशंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हॉल तिकीटची जी लिंक आहे आपल्या Telegram चॅनलवरती सुद्धा उपलब्ध आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी उपलब्ध तुम्हाला करून देतो, त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करू शकतात व्यवस्थितरित्या. काही एरर असेल तर वेट करा, होईल डाउनलोड, कारण की काहींची परीक्षा शेवटच्या दिवशी असेल त्याच्यामुळे काहींचे हॉल तिकीट अजून आले सुद्धा नसतील. पण 10 तारखेला ज्यांची ज्यांची परीक्षा आहे त्यांचे सगळ्यांचे हॉल तिकीट या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा, ऑल the best, धन्यवाद.